मंडळी, अंकशास्त्रानुसार तुमची जन्मतारीख तुमच्या स्वभावाचं अगदी बरोबर वर्णन करते आणि स्वभावाचंच वर्णन करते इतकंच नाही तर बऱ्याचदा तुमच्या जन्मतारखेवरनं भविष्य देखील वर्तवलं जातं. पण आजच्या व्हिडिओत मात्र आपण त्याच जन्मतारखांचा विचार करणार आहोत ज्या जन्मतारखा त्या व्यक्तीला शक्तिशाली बनवतात, स्ट्रॉंग बनवतात. कोणत्या आहेत मग अशा जन्मतारखा? चला जाणून घेऊया. मंडळी, लक्षात घ्या, जी व्यक्ती आत्मविश्वासाने भरलेली असते, कोणत्याही संकटाला घाबरत नाही, कितीही संघर्ष करावा लागला तरी यश खेचून आणते, अशा व्यक्ती शक्तिशाली मानल्या पाहिजेत. आणि मग जन्मतारखेनुसार सुद्धा सांगता येतं की कोणत्या व्यक्तींमध्ये हे गुण आहेत. त्यामध्ये ज्यांचा मूलांक 1 असतो किंवा ज्यांचा मूलांक 8 आणि ज्यांचा मूलांक 9 असतो, या तीन मूलांकांचे जे लोक आहेत ते शक्तिशाली मानले जातात. आता या मूलांकांमध्ये कोणत्या जन्मतारखा येतात एक एक करून बघूया. जन्मतारीख 1, 10, 19 आणि 28 असेल तर त्या लोकांचा मूलांक असतो 1. आणि ज्यांची ज्यांची जन्मतारीख 1, 10, 19 किंवा 28 कोणत्याही महिन्याची बरं का असते, त्यांचा स्वामी असतो सूर्य. आणि म्हणून ही जन्मतारीख असणारे लोक शक्तिशाली अर्थात आत्मविश्वासाने भरलेले असतात. स्वतःचा मार्ग स्वतःच बनवतात, दुसऱ्याच्या प्रभावाखाली येत नाहीत. आयुष्यात जे काही मिळवतात ते स्वतःच्या मेहनतीवर मिळवतात. म्हणून ज्यांचा मूलांक 1 असतो, अर्थात ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 1, 10, 19 आणि 28 या तारखांना झालेला आहे, ही लोकं अगदी स्ट्रॉंग पर्सनॅलिटीची असतात, अर्थात खंबीर असतात मनाने सुद्धा. कुटुंबाचा भार अगदी सहज वाहून नेतील इतकी चांगली क्षमता यांच्यामध्ये असते. फक्त कुटुंबाचाच नाही, यांच्यावर मोठमोठे कामं सोपवले ना तर ते कामंसुद्धा हे अगदी बरोबर जिथं जे करायचं, जिथं जे करणं गरजेचं आहे त्याचा विचार करून ते कामं पूर्ण करतात. कुठेही लीड घ्यायची वेळ आली, पुढे जायची वेळ आली तर हे लोकं नेहमीच त्यासाठी तयार असतात. त्यानंतरच्या शक्तिशाली तारखांमध्ये नंबर लागतो मूलांक 8 असणाऱ्यांचा, अर्थात ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची 8, 17 आणि 26 आहे अशा लोकांचा. आता या मूलांकाचा स्वामी ना शनी आहे, त्यामुळे ज्यांचा ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 8, 17 किंवा 26 तारखेला झालाय त्या लोकांचा स्वामीसुद्धा शनी महाराज आहेत. मग शनी महाराज काय शिकवतात? कठोर परिश्रम, संयम, धैर्य. यांना खरं तर काहीच अगदी सहज मिळत नाही. संघर्ष यांच्या वाट्याला असतोच, पण त्या संघर्षातून यश खेचून आणणं जे म्हणतात ना, ते या तारखेला जन्मलेले लोक बरोबर करतात. संयम आणि धैर्यसुद्धा यांच्यामध्ये असतं आणि हीच त्यांची शक्ती असते. एकतर कठोर परिश्रम करायला तयार असतात, वाट बघायला तयार असतात आणि कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी चिकाटीसुद्धा यांच्याकडे असते. म्हणून या लोकांना यांची जन्मतारीख शक्तिशाली बनवते असं आपण म्हणू शकतो.
वरवर पाहिलं तर कोणी म्हणेल की किती मेहनत करते ही व्यक्ती किंवा किती त्रास आहे या व्यक्तीला, पण ती व्यक्ती त्या त्रासाची सुद्धा संधी करते. इतकी चांगली क्षमता या लोकांमध्ये असते. आयुष्य संघर्षमय पण शेवट यशस्वी. धनसंपत्ती आणि व्यवस्थापनात कुशल असतात. इतरांची जबाबदारी स्वीकारणारे असतात. सत्ता आणि अधिकाराकडे जरा झुकाव असतो यांचा, पण कुणावरही अन्याय करण्याचा स्वभाव नसतो. आणि म्हणून कोणत्याही महिन्याच्या 8, 17 आणि 26 या तारखांना जन्मलेले लोकसुद्धा शक्तिशाली म्हणायला हवेत. त्यानंतरचा पुढचा मूलांक आहे 9. अर्थात ज्यांचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 9, 18 आणि 27 या तारखांना, या लोकांना सुद्धा शक्तिशाली म्हणायला हवं, कारण की या जन्मतारखेंचा स्वामी आहे मंगळ ग्रह. आणि मंगळ ग्रह काय देतो? पराक्रम देतो, धैर्य देतो, शौर्य देतो. कशालाही न घाबरणारे, अत्यंत ऊर्जावान, जोशपूर्ण असे हे लोक असतात. यशासाठी धडपड करणारे. एक मार्ग बंद झाला दुसरा, दुसरा बंद झाला तिसरा, तिसरा बंद झाला चौथा, पण हार मानणं यांच्या स्वभावात नसतं. संकटावर मात करणारा योद्धा असं आपण यांचं वर्णन करू शकतो. देश, समाज, कुटुंबासाठी त्याग करायला सुद्धा पुढे असतात. भीती म्हणून यांच्याकडे नसते आणि जरी यांना कशाची भीती वाटली तर त्या भीतीवर मात कशी करायची याचा विचार हे लोक करतात. यांचा मार्ग काटेरी असला तरी ते शेवटी शिखरावर पोहोचतात. त्यांचं आयुष्य म्हणजे संघर्षातून तेजाकडे जाण्याचा प्रवास असतो असं सुद्धा आपण म्हणू शकतो. तर मंडळी, सगळ्यात शक्तिशाली जन्मतारखा कोणत्या? तर कोणत्याही महिन्याची 1, 10, 19 आणि 28 तारीख, त्याचबरोबर कोणत्याही महिन्याची 8, 17 आणि 26 तारीख, तसंच कोणत्याही महिन्याची 9, 18 आणि 27 या तारखांना ज्या ज्या व्यक्तींचा जन्म झालेला असतो त्या त्या व्यक्ती शक्तिशाली म्हणायला हव्यात. आणि त्या कशा दृष्टीने, तर त्यांच्या अंगी असणाऱ्या गुणांमुळे, त्यांच्या अंगी असणारे नेतृत्व गुण, त्यांच्या अंगी असणारे जबाबदारी स्वीकारण्याचे गुण, त्यांच्या अंगी असणारा धीटपणा, हे सगळे खास वैशिष्ट्य या तारखांच्या लोकांना सगळ्यांपेक्षा वेगळं बनवतात. आणि यांचा प्रवास संघर्षमयी असला तर यांच्यातले गुण असतात जे यश खेचून आणतात. मग तुमची जन्मतारीख या लिस्टमध्ये आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचा वैयक्तिक अनुभव कसा आहे ते सुद्धा नक्की सांगा. या व्हिडिओत केलेलं वर्णन किती टक्के जुळतंय तुमच्या स्वभावाशी? 70%, 30%, 40%, 80%, जे काही असेल ते कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.